आज राज्य परिवहन महामंडळ जळगाव विभागातील सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना वाढीव पेन्शनचा लाभ मिळण्याबाबत व महामंडळाकडे थकीत असलेल्या इतर वेतन फेरफाराची रक्कम मिळण्याबाबत हा एल्गार मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा बसस्टँड येथून काढण्यात आला असून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. पहा याचा विशेष वृत्तांत.
कोण म्हणतात देणार नाही? कोण म्हणतात देणार नाही? कामगार
थकबाकी आमच्या हक्काची. हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब हम सब हमारी युनियन.
त्यावेळेला जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले होते त्यांना दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की एस टी महामंडळाची एकोणीसशे पंच्याण्णवची जी ई पी एस पेन्शन ही योजना सरकारने जाहीर केली होती, त्याच्या निमित्ताने दोनशे तीनशे रुपये अशीच पेन्शन मिळत होती. परंतु यू पी ए सरकारचं शेवटचं अधिवेशन जेव्हा होतं आणि त्यांचं त्यावेळेला मनमोहन सिंग सरकार यांनी मनमोहन सिंग यांनी त्यांच्या शेवटच्या बजेटमध्ये या संपूर्ण कर्मचारी जे होते त्यांना दोनशे तीनशे रुपये भेटत होते, त्यांना एक हजार रुपये अशी पेन्शन केली. आणि संपूर्ण देशामध्ये हे पेन्शनचे अठ्ठ्याहत्तर लाख लोक त्यावेळेला दोन हजार तेराला होते. आता अजूनही ती संख्या वाढलेली आहे. आणि ही संख्या बघूनच त्यावेळच्या भाजपा सरकारचे जे नेते होते त्यांनी आपल्या प्रचार यंत्रणेमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की आमचं सरकार जर जर सत्तेवर आलं तर आम्ही प्रत्येक कर्मचाऱ्याला दहा हजार अशी पेन्शन देऊ. ह्या हे जे त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं होतं त्याच्या पेपराच्या कटिंग, बाईट आणि कॅसेटी आमच्याजवळ उपलब्ध आहे. परंतु आज दोन हजार पंधरा आलं, पंधरा दोन हजार पंचवीस साल आलेला आहे. पंधरा वर्ष या सरकारला येऊन झालेलं आहे. प्रत्येक वर्षाला जेव्हा बजेट येतं तेव्हा आमचे रिटायर कर्मचारी या आशेने त्या बजेटकडे बघत असतात की या बजेटमध्ये तरी आपल्याला पेन्शन वाढेल, परंतु आमची निराशा झालेली आहे. बरेचसे कर्मचारी आमचे स्वर्गवासी झालेले आहे. परंतु आमची विनंती आहे की ही जे काही आता जे काही लोक आहेत आमचे आज जीवित आहे त्यांना अत्यंत तुटपुंज असं पेन्शन मिळतो दोन तीन हजार, तर ते वाढवून मिळावं. कारण आमचं मेडिकलची सुद्धा आम्हाला पाहिजे त्याची सुविधा नाही आहे. आज बाहेरच्या कंपन्यामध्ये मेडिकलची एवढ्या चांगल्या प्रकारची सुविधा आहे, परंतु आमच्याकडे मेडिकलचा देखील सुविधा नाही आहे. या संपूर्ण गोष्टीचं शासनाने विचार करावा आणि त्यानिमित्तानेच आम्ही हा आज या ठिकाणी एल्गार मोर्चा काढलेला आहे. आणि जर शासनाने दखल नाही घेतली तर याच्या नंतर आमच्या ज्या संघटनेचे नेते आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही या महाराष्ट्रामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अत्यंत प्रचंड प्रमाणामध्ये मोर्चे काढू अशी आम्ही आपल्या माध्यमातून विनंती करतो की आपण आमचं निवेदन जाहीर करावं. धन्यवाद. जय हिंद.
कामगार एकजुटीचा.
गुलाब गुलाब शेख, जळगाव.